नमस्कार, सतर्क महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
देवगडच्या सेंद्रिय हापूस आंबा महोत्सवाला पुणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शेतकऱ्याकडून थेट पुण्यातील आंबा प्रेमींना नैसर्गिकरित्या पिकवलेला, कोणत्याही रसायनाचा वापर न केलेला विषमुक्त असा जीआय मानांकन प्राप्त देवगड आंबा मिळावा, या उद्देशाने स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा केंद्र येथे देवगड हापूस आंबा महोत्सव सुरू आहे. या महोत्सवात चोवीस आंबा उत्पादक शेतकरी सहभागी झाले आहेत. आंबा प्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळेस मिळत आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी कार्यालय देवगड यांच्या सहकार्याने शेतकऱ्यांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या कोकण रत्न देवगड हापूस फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून वीस मे पर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे. या आंबा महोत्सवात देवगड तालुक्यातील पडेल पंचक्रोशीतील चोवीस आंबा बागायतदार शेतकऱ्यांनी स्टॉल लावलेले आहेत. पुण्यातील लोकांना सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला देवगड हापूस थेट शेतकऱ्यांकडून मिळावा, या उद्देशाने हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. सर्व शेतकरी हे जीआय मानांकन प्राप्त असून अस्सल देवगड हापूस आंब्याचे उत्पादन करतात. देवगड हापूस आंबा हा त्याच्या रंग, रूप, स्वाद आणि त्याचा गंध यासाठी जगप्रसिद्ध आहे. जास्तीत जास्त लोकांनी देवगड हापूस आंब्याच्या या महोत्सवाला भेट देऊन आंब्याचा आस्वाद घ्यावा, असे आवाहन संस्थेच्या वतीने पुणेकरांना करण्यात आले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.